शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरले, पेमेंट करून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत, परंतु वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वेंडर अवेलेबल दिसत नाही. वेंडरचा कोटा हा संपलेला आहे असं त्या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. त्यामुळं सर्व शेतकरी जे आहेत ते आता चिंतेत आहेत की फॉर्म भरलेत, नेमकं त्याचं काय होणार आहे आणि वेंडर कधी उपलब्ध होणार आहेत. त्या संदर्भातला जो काय आहे तो आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, आपण सोलार योजनेअंतर्गत फॉर्म भरलेत आणि वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत. शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी शासनानं मागेल त्याला सोलार योजना ही योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. परंतु या योजनेचा काहीसा गोंधळ उडालेला आहे. यामध्ये जे काही वेंडर उपलब्ध करून दिलेले होते ते वेंडर काही दिवसातच संपलेले आहेत. याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरले होते आणि जो काही त्यांचा टप्पा 1चा टप्पा 2चा जे कोटे आहेत ते काहीसे संपले होते. आता येणारे पुढच्या वर्षात बसणार असं काही माध्यमांच्या माध्यमातून समजलं होतं किंवा मग काही शासकीय जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून समजलं होतं. परंतु एका कार्यक्रमादरम्यान, जळगाव येथे झालेल्या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषणादरम्यान बोलताना शेतकऱ्याच्या सोलारचा प्रश्न होता त्यावर एक भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारले की शेतकरी जे आहेत ते पैसे भरून सोलार येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की येत्या 15 दिवसात ज्या शेतकऱ्यांनी सोलारसाठी पैसे भरले तर त्यांना येत्या 15 दिवसात सोलारचा वेंडर उपलब्ध करून दिले जातील आणि लवकरच त्याचे जे काय आहे ते सोलर पंप इन्स्टॉल केले जातील, सोलर पंप बसवले जातील. हे खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जळगाव येथील भाषणादरम्यान बोलताना सांगितलं होतं. आता नेमकं त्यांनी भाषणादरम्यान आणखीनही काही मुद्द्यावर जसं की डीपी असोत किंवा मग दिवसा विजेसंदर्भात सुद्धा काही भाष्य केलेलं आहे, काही भाषण केलेलं आहे. तर त्या नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते भाषण आपण प्रत्यक्षात बघून घेऊयात. नेमकं मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सोलारचे प्रश्न विचारला त्यावेळेस काय बोलले होते ते आपण बघून घेऊयात.
काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत. पुढच्या 15 दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही. मी तर म्हणेल जेवढे शेतकरी, म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका, पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला 2 महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ. आता आपण बाकी आपल्या फीडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची 12 तासाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे. 2026 पर्यंत हे काम आमचं संपेल आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही, ते तसंच पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे.
तर हे होतं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं भाष्य. जळगाव येथील सभेदरम्यान ते बोलले की राज्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते पुढील 15 दिवसामध्ये आम्ही सोलरचे वेंडर उपलब्ध करून देऊ, सोलरचे कनेक्शन देऊ. ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत आणि यापुढेही फॉर्म भरतील त्यांना 2 महिन्याच्या आत सोलर पंप बसवण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. याच्या व्यतिरिक्तही दिवसा वीज मिळावी यासाठी त्यांनी फीडरचं सोलरायझेशन चालू केलेलं आहे असंही त्यांनी भाषणादरम्यान बोलताना सांगितलं. त्यामुळे 365 दिवस शेतकऱ्यांना ही वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. फीडरचं सोलरायझेशन झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला जी काय आहे ते दिवसा वीज ही उपलब्ध होणार आहे आणि शेतकऱ्याकडून आता कोणत्याही प्रकारचं वीज बिल घेतलं जात नाही आणि ते पुढं तशाच पद्धतीत चालू राहणार आहे. पुढील 5 वर्षापर्यंत शेतकऱ्याकडून कोणत्याही प्रकारच्या वीज बिल हे मागितलं जाणार नाही. वीज बिलामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांना सूट मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा बोलला की ज्या शेतकऱ्यांनी विजेचं कनेक्शन मागितलं आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही डीपी देऊ, ज्या शेतकऱ्यांनी सोलार मागितलं आहे त्यांना आम्ही सोलार देऊ, ज्या शेतकऱ्यांनी कनेक्शन आहे त्यांनी सोलारसाठी फॉर्म भरू नये असंही त्यांनी भाषणादरम्यान जे बोलताना सांगितलं होतं. आता येत्या काळात आपण पाहू की हे केलेलं भाषण, केलेल्या घोषणा, दिलेलं आश्वासन हे कधीपर्यंत पूर्ण होतं किंवा का हे आश्वासन ते आश्वासनच राहतं, ते आता येणाऱ्या काळात आपण कळणारच आहे. आणि जे काही आपलं अपडेट असेल सोलार संदर्भात की वेंडर संदर्भात ते आपल्या चॅनलच्या द्वारे आपण देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच लवकरात लवकर पोहोचत राहतील. धन्यवाद.